श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी म्हणजे 26 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंती हा जो उत्सव असतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. प्रत्येक दत्त संप्रदायाच्या ठिकाणी दत्तगुरूंची आरती, सेवा, त्यांची पूजा, गुरुचरित्राचे पारायण केले जाते घरामध्ये, त्याचबरोबर मंदिरामध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये दत्तगुरूंचे जे आपला जो पाचवा वेद मानला जातो, गुरुचरित्राचे जे पारायण असतं तर त्याची सुरुवात झालेली असते आणि दत्त जयंतीच्या दिवशी त्याची सांगता होत असते. तर आपल्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही कठीण इच्छा असतात, त्याचबरोबर घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य असतं, अडचणी असतात आणि ज्या काही अनेक दोषामधून आपण जात असतो तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा असतो. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील फक्त 14वा आणि 18वा अध्याय जरी आपण वाचन केला तरीही आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं फळ हे मिळत असतं. कारण 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा गुरुचरित्रामधील मेनुमणी मानला जातो. फक्त ह्या दोन अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होतात. त्याचबरोबर घरामध्ये असणारे सर्व दोषसुद्धा नष्ट होत असतात. तर आत्ता आपल्याला हे जे एक फूल आहे तर ते आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता, किंवा तुम्ही फक्त दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला करायचं असेल तर त्या दिवशीसुद्धा करू शकता, जेणेकरून आपलं जे काही दारिद्र्य आहे तर दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर आता कोणतं फूल आहे हे, तर याला आपण कनेराचं फूल असे म्हणत असतो. बघा, कनेराचं जे फूल असतं तर ते आपल्याला कुठेही ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी अजिबात मिळत नाही. कनेराचं फूल हे आपल्याला शोधावं लागतं आणि कनेराचं फूल जितक्या प्रकारे ते विषारी असतं तर तितक्याच प्रकारचे त्याचे जे तत्व असतात तर ते तत्व आपल्या घरामध्ये मिसळत असतात आणि ते तत्व आपल्या घरामध्ये मिसळल्यामुळे आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्याचबरोबर कठीण इच्छासुद्धा आपल्या पूर्ण होत असतात. कनेराचं फूल जे आहे तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला सुद्धा माहिती, ज्यावेळेस आपण कनेराचं फूल भगवान शिवशंकरांना अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही अनेक कष्ट असतात तर ते दूर होत असतात. आणि त्यासाठीच हे जे कनेराचं पिवळं फूल आहे तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, किंवा तुम्हाला आता दत्त जयंतीच्या दिवशी करायचं नसेल तर आजपासून मंगळवारपर्यंत तुम्ही कधी हा जो एक उपाय आहे तो करून बघू शकता, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. यासाठी तुम्हाला 5 कनेराची फुलं घेऊन यायची आहेत. कनेराचं जे फूल असतं तर कुठे तुम्ही जरा शोधलं तर कनेराचं फूल तुम्हाला मिळून जाईल. कनेराची ही आपल्याला 5 फुलं घ्यायची आहेत. फुलं जे आहेत तर ते सुकलेले वगैरे घ्यायची नाहीत, छान व्यवस्थित अशी फुलं आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला हे जे फुलं तुम्ही आणायला जाणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ तुमची आंघोळ, स्वच्छ कपडे वगैरे घालून त्यानंतर तुम्हाला हे फुलं आणायला जायचं आहे. फुलं घेऊन आल्यानंतर तुम्हाला हे घरी फुलं आणायची आहेत. घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या माठाजवळ 5 दिवे लावायचे आहेत आणि हे 5 जे कनेराचे फुलं आहेत तर प्रत्येक दिव्याजवळ एक एक कनेराचं फूल आपल्याला ठेवायचं आहे. एक एक कनेराचं फूल आपल्याला ठेवल्यानंतर आपल्याला जोपर्यंत हे दिवे जळत आहे, दिव्याची जी ज्योत असेल तर ती उत्तर दिशेकडे असावी. लांब वातीचे दिवे तयार करायचे आहेत. दिव्याची ज्योत उत्तर दिशेकडे ठेवायची आहेत आणि प्रत्येक दिव्याजवळ आपल्याला एक एक फूल ठेवायचं आहे. तिथे नमस्कार करायचा आहे, दत्तगुरूंची प्रार्थना करायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दिवे विझल्यानंतर तुम्हाला हे जे कनेराचे फुलं आहेत तर ते घ्यायचे आहेत. पाचीचे पाची कनेराचे फुलं घ्यायचे आहेत. दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि ही जी 5 कनेराची फुलं आपण घेतलेली आहेत तर ती आपल्याला त्यांच्या दत्तगुरूंच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्यातलं एक फूल परत उचलून आशीर्वादा स्वरूपामध्ये आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की मी ही जी 5 कनेराची फुलं तुम्हाला अर्पण केलेली आहे त्यातलं एक फूल माझ्या घरी अखंड लक्ष्मीसाठी मी घेऊन जात आहे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि वर्षभर हे फूल जे आहे तर ते व्यवस्थितपणे आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. एखाद्या लाल कपड्यामध्ये वगैरे बांधून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तुम्ही सकाळी केला, संध्याकाळी केला, कधीही केला तरीही चालेल. दत्त जयंतीच्या दिवशी केला तर अतिशय प्रभावी हा उपाय राहील. पण जर नाहीच तुम्हाला टाईम तर तुम्ही या 2-3 दिवसामध्ये सुद्धा करू शकता. फक्त बघा, सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करता येणार नाही. त्यामुळे उपाय करत असताना तुमचं घर जे आहे तर ते पूर्णपणे पवित्र असावं आणि हे जे दिवे आपण लावणार आहोत तर ते तुपाचेच दिवे लावायचे आहे, तेलाचा वापर करायचा नाही, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा जो उपाय आहे तो करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जाणारे उपाय हे तुपाच्याच दिव्याचे असावेत. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.